तर महत्त्वाची बातमी आहे, guillain barre syndromeचा राज्यामध्ये पहिला बळी गेल्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुण्यामध्ये एका GBS संशयित रुग्णाचा मृत्यू झालाय. 64 वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. पिंपरीच्या रुग्णालयामध्ये महिलेवरती उपचार सुरू होते. यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये या महिलेवरती उपचार सुरू होते अशी माहिती आहे. मात्र या महिलेचा मृत्यू झालेला आहे. guillain barre syndromeचा हा राज्यातला पहिला बळी आहे का, असाही आता सवाल उपस्थित होतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
एक तर असं आहे की हा जवळपास 100-125 वर्ष जुना रोग आहे. याच्यात नवीन एवढंच झालेलं आहे की दूषित पाण्यामुळं पुण्याच्या काही विशिष्ट भागामध्ये अशा पद्धतीने रुग्णांच्या संख्येत वाढ झाली. जवळपास 70हून अधिक रुग्ण आहेत. ह्या ज्या महिला आहेत त्या वयवर्ष 64 वयाच्या आहेत. पिंपरीच्या पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होत्या. कोमॉर्बिड होत्या, त्यांना हाय बीपीचा त्रास होता आणि त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला मंगळवारी. परंतु त्याच्यानंतर त्यांचे जे सॅम्पल घेण्यात आलेले होते त्या सॅम्पलमध्ये त्यांना जेवढे काही लक्षणं आढळत होती ती गुलेनबारे सिंड्रोमची होती. परंतु अधिकृतपणे हा गुलेनबारे सिंड्रोमचाच मृत्यू आहे असं म्हणता येणार नाही, परंतु त्या लक्षणावरून हा संशयित रुग्णाचा महाराष्ट्रातला पहिला मृत्यू आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. आणि हे सगळ्यांना माहिती आहे की ते न्यूरोलॉजिकल एक अशी स्थिती आहे की ज्यामुळं गुलेनबारे सिंड्रोममध्ये नसावर परिणाम होतो. हळूहळू पायापासून हा आजार मेंदूपर्यंत जातो आणि मेंदूनंतर मग सगळी शरीर प्रक्रिया ही थंडावते, काम करायचं बंद करते. त्यामुळे या 64 वर्ष वयाच्या महिलेचा याच कारणामुळे मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अजूनही प्रज्ञा जवळपास 17 रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती ICU मध्ये आहेत आणि कालपासून पुन्हा महानगरपालिका थोडीशी ऍक्शन मोडमध्ये आली. 2 लाख घराचं सर्वेक्षण सुरू आहे. पुण्यातला हा आउटब्रेक राज्याच्या इतर काही भागामध्ये, स्पेशली नागपूरमध्ये सुद्धा 3 रुग्ण आढळून आल्याची माहिती आता मिळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पिंपरीच्या रुग्णालयामध्ये महिलेवरती उपचार सुरू होते, मात्र यात मृत्यू झाल्याचा एक संशय आहे, कारण guillain barre syndromeचाच हा पहिला बळी आहे का असाही संशय व्यक्त केला जातोय. मात्र अतिशय जुना असा हा व्हायरस आहे आणि त्यामुळेच अशा पद्धतीनं मृत्यू होण्याची ही जी काही घटना घडतीये त्यामध्ये दूषित पाण्याचा अंतर्भाव हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा भाग आहे.